महाराष्ट्राचं राजकारण इंटरेस्टिंग, कारण इथे लोकसभेला निवडलेला पक्ष लोक विधानसभेला निवडत नाहीत. लोकसभेला मोदी पॅटर्न, पण राज्याच्या विषयात महाविकास आघाडी चालेल. आजपर्यंतचे सर्वे हेच सांगतात. उद्धव ठाकरे स्ट्रॉंग, ते सोळा चेहरे जिथे उद्धव ठाकरे लोकसभेचा डाव लावतील. शिंदेंच्या शिवसेनेकडे या सोळा आमदारांच्या विरोधात स्ट्रॉंग उमेदवार नाही, इथे ठाकरे पॅटर्न लागू होणार. नेमकं घडलंय का? ठाकरेंकडे असे सोळा उमेदवार आहेत ज्या उमेदवारांचा विजय आजच निश्चित मानला जातोय. ना भाजप ना शिंदे सेना यांच्यासमोर सगळे फेल होणार असं देखील बोललं जातं. एक नंबर म्हणजे आदित्य ठाकरे. युवा सेना प्रमुख असलेले आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र आहे. पहिल्याच आमदारकीत त्यांना मंत्रिपद मिळालं. वरळी या विधानसभेतून ते आमदार आहेत. आदित्य ठाकरे हे जेव्हापासून एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी केली आहे, शिवसेना पक्ष आणि चिन्ह गेलाय, तेव्हापासून आदित्य ठाकरे हे अधिक आक्रमक झालेले. शिवसेनेचा जो करारी बाण आहे तो आदित्य ठाकरे यांच्यामध्ये दिसून येतो. त्यामुळे आदित्य ठाकरे यांना वरळीतून पाडणं सध्याच्या घडीला तरी अशक्य दिसून येत आहे. आदित्य ठाकरे यांच्या विरोधात वरळीमध्ये स्ट्रॉंग असा उमेदवार शिंदे गटाकडे नाही. दुसऱ्या नंबरला सुनील राऊत. नैतिकतेचं दडपण असणारं दुसरं नाव म्हणजे सुनील राऊत. विक्रोळीतून सलग दुसऱ्यांदा ते आमदार झालेले आहेत. सुनील राऊत हे शिवसेना खासदार संजय राऊत यांचे बंधू आहेत. त्यासोबतच त्यांच्याकडे ठाकरेंसोबत एकनिष्ठता दाखवल्याचा टॅग सुद्धा आहे. सुनील राऊत यांचा मतदारसंघामध्ये प्रभाव जास्त आहे. अशावेळी सुनील राऊत यांच्या विरोधात सुद्धा शिंदे गटाकडे स्ट्रॉंग असा उमेदवार नाही. तीन नंबरला नाव येतं ते म्हणजे नितीन देशमुख यांचं. एकनाथ शिंदे बंडखोर आमदारांसोबत सुरतला गेल्यानंतर चर्चेत आलेलं पहिलं नाव म्हणजेच नितीन देशमुख. बाळापूर विधानसभेचे ते आमदार आहेत. नितीन देशमुख हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले नाही, त्यासोबतच आपण यांच्यामधून कसं पळालो, आपल्यासोबत कसा दगाफटका झाला या गोष्टी सांगून नितीन देशमुख हे चर्चेत आलेले होते. नितीन देशमुख यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत एकनिष्ठता दाखवली, त्यासोबतच एकनाथ शिंदे यांच्याबाबत ते आक्रमक राहिले. त्यामुळे मतदारसंघामध्ये नितीन देशमुख यांच्या बाजूने सुद्धा सहानुभूतीची लाट कायम आहे आणि मग अशावेळी नितीन देशमुख यांचा पराभव करणं शिंदे गटाला कठीण जाणार आहे. चार नंबरला नाव येतं ते म्हणजे कैलास पाटील यांचं. उस्मानाबादचे कैलास पाटीलही दोन हजार एकोणवीस मध्ये पहिल्यांदा आमदार झालेत. नितीन देशमुख यांच्यासारखेच ते सुद्धा सुरतहून शिंदेच्या तावडीतून सुटून पळाले आणि ठाकरेंसोबत राहणार असं त्यांनी सांगितलं होतं. कैलास पाटील यांच्या आमदारकीची ठाकरेंसोबतची पहिलीच टर्म होती, त्यामुळे एकनिष्ठता हाही एक मुद्दा आहे. त्यासोबतच कैलास पाटील यांच्यावरती कुठल्याही प्रकारचे आरोप झालेले नाही किंवा कुठलीही चौकशी त्यांच्या मागे लागलेली नाहीये. एक क्लीन चेहरा म्हणून त्यांची मतदारसंघामध्ये ओळख आहे. त्यासोबतच दांडगा जनसंपर्क, यामुळे कैलास पाटील यांना पराभूत करणं सुद्धा आजच्या डेटला शिंदे गटाला अवघडच जाणार आहे.
पाचवं नाव येतं ते म्हणजे राहुल पाटील यांचं. परभणीचे आमदार राहुल पाटील हे गुवाहाटीला जाणार अशी बातमी आली होती, पण ते ठाकरेंसोबतच राहिले. एकोणीसशे नव्वद पासून परभणी शिवसेनेचं वर्चस्व आहे. परभणीतून पाटील यांनी सलग दुसऱ्यांदा शिवसेनेच्या तिकिटावरती निवडणूक जिंकली होती. आता उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेना हे पक्षही राहिलेलं नाहीये आणि पक्षाचं चिन्हही राहिलेलं नाहीये. मग अशावेळी राहुल पाटील हे मशाल या चिन्हावरती निवडून येतात की नाही हे पाहणं गरजेचं आहे. पण आजच्या डेटला परभणीमध्ये राहुल पाटील एक स्ट्रॉंग उमेदवार चेहरा असल्याचं बोललं जात आहे. परभणीकर कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा, राहुल पाटील हा चेहरा पुढच्या टर्मला सुद्धा आमदार म्हणून दिसेल का? नंबर सहा, अजय चौधरी. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर लागोलाग चर्चेत आलेली काही नावं होती, त्यात अजय चौधरी यांचं नाव होतं. शिवसेनेनं एकनाथ शिंदेंवरती पहिली कारवाई केली ती म्हणजे त्यांना गटनेते पदावरून हटवण्यात आलं आणि त्यांच्या जागी अजय चौधरी यांची नियुक्ती झाली. दोन हजार चौदामध्ये चौधरी हे शिवडी मतदारसंघातून निवडून गेले. या यशाची पुनरावृत्ती त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा केली होती. दरम्यान याच ठिकाणी गटनेतेसारखं पद सुद्धा ठाकरेंनी अजय चौधरी यांना दिलं. उद्धव ठाकरे यांच्या मर्जीतील आणि विश्वासातील चेहरा म्हणून अजय चौधरी यांना ओळखलं जातं. अजय चौधरी यांची मतदारसंघामध्ये ताकद जास्त आहे, त्यासोबतच आता राजकारणाचा पुरेपूर अनुभव सुद्धा त्यांच्याकडे आहे. अशावेळी अजय चौधरी हे सुद्धा त्यांच्या मतदारसंघातून लीड घेतील आणि शिंदेंना या ठिकाणी सुद्धा आपला उमेदवार निवडून आणणं तसं कसोटीचंच असणार आहे. नंबर सात, सुनील प्रभू. मुंबईचे माजी महापौर असणारे सुनील प्रभू शिवसेनेचे निष्ठावान म्हणून ओळखले जातात. दोन हजार चौदा मध्ये दिंडोशी मतदारसंघातून ते आमदार झालेले आहेत. सुनील प्रभू यांच्यावरती उद्धव ठाकरे हे शंभर टक्के विश्वास ठेवणारे आहेत, त्यांना तिकीट सुद्धा कन्फर्म दिलं जाणार आहे. मग अशावेळी सुनील प्रभू यांची प्रतोद म्हणून झालेली निवड आणि एकनाथ शिंदेंना प्रतोद म्हणून सुनील प्रभूंना डॅमेज करणं, त्यासोबतच एकनाथ शिंदे गटासोबत सुद्धा ते आलेले नाहीयेत, म्हणून सुनील प्रभूंना पाडण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणावर होईल. पण तसं प्रमाणात बघितलं तर सुनील प्रभू सुद्धा त्यांच्या मतदारसंघातून लीड घेतील अशी माहिती आहे. नंबर आठ, उदय सिंग राजपूत. कन्नडचे आमदार उदय सिंग राजपूत हे सुद्धा स्ट्रॉंग लीडर आहेत. यांच्या विरोधात सुद्धा ठाकरेंना यांच्या विरोधात सुद्धा शिंदेंना जे आहे ते उमेदवार मिळणं कठीणच मानलं जात आहे. नंबर नऊ, रमेश कोरगावकर. भांडूप वेस्ट या शिवसेनेच्या पूर्वापारच्या बालेकिल्ल्यातून निवडून आलेले रमेश कोरगावकर यांच्या आमदारकीची ही पहिलीच टर्म आहे. दोन हजार दोन मध्ये पहिल्यांदा त्यांनी मुंबई महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून प्रवेश केला होता. रमेश कोरगावकर यांची पहिलीच टर्म आणि ठाकरेंसोबत गद्दारी केली नाही. ठाकरेंच्या सहानुभूतीच्या लाटेमुळेच रमेश कोरगावकर यांना दोन हजार चोवीसला सुद्धा विजय मिळेल हे जवळपास निश्चित समजलं जात आहे. नंबर दहा, रवींद्र वायकर. उद्धव ठाकरेंच्या निकटवर्तीयांपैकी एक नाव म्हणजे जोगेश्वरी ईस्टचे आमदार रवींद्र वायकर. उद्धव ठाकरेंच्या मर्जीतील हा चेहरा आहे. त्यासोबतच रवींद्र वायकर यांना निवडून आणण्यासाठी स्वतः उद्धव ठाकरे ताकद लावतील असं बोललं जातंय. मग अशावेळी एकनाथ शिंदे गटाला या ठिकाणी डाव लावणं कठीणच होणार आहे.
पुढे जाऊन नंबर अकरा म्हणजे संजय पोतनीस. कलिनाचे आमदार असलेले संजय पोतनीस यांचीही दुसरी टर्म आहे. या ठिकाणी सुद्धा त्यांचा स्ट्रॉंग असा जनसंपर्क आहे आणि स्ट्रॉंग असे कार्यकर्ते आहेत, त्यामुळे त्यांच्या विरोधात सुद्धा शिंदे गटाला उमेदवार मिळणं कठीणच दिसतंय. नंबर बारा प्रकाश फार्तेकर. दोन हजार चौदामध्ये शिवसेनेला चेंबूरमध्ये विजय मिळवण्यामध्ये अपयश आलं होतं, मात्र प्रकाश फार्तेपकर यांच्यामुळे आत्ता म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये बऱ्याचशा निवडणुकांची गणिते बदलू शकतात आणि ठाकरे गट प्रकाश फार्तेपकर यांच्यावरतीच डाव लावू शकतं. नंबर तेरा भास्कर जाधव. उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेनेची सूत्र आल्यानंतर शिवसेनेला जय महाराष्ट्र करणारं पहिलं मोठं नाव म्हणजे भास्कर जाधव. भास्कर जाधवांची ताकद मोठ्या प्रमाणावरती कोकणात आहे. अशावेळी भास्कर जाधवांच्या विरोधात प्रयत्न केला तरीही शिंदे गटाचा कोणताही उमेदवार निवडून येऊ शकत नाही. नंबर चौदा राजन साळवी. सलग तीन वेळा राजापूरमधून निवडून गेलेले राजन साळवी उद्धव ठाकरेंचे कट्टर समर्थक सुद्धा आहे आणि राजन साळवी यांच्या विरोधात सहजासहजी कोणताही उमेदवार निवडून येऊ शकत नाही. नंबर पंधरा वैभव नाईक. शिवसेनेचे जायंट किलर म्हणून वैभव नाईक यांना ओळखलं जातं. वैभव नाईक यांचा पराभव करणं सुद्धा शक्य नाहीये. शिंदे गटच काय, या ठिकाणी भाजपाने जरी ताकद लावली तरी सुद्धा वैभव नाईक यांना मात देणं शक्य होणार नाही. आणि नंबर सोळा म्हणजे ऋतुजा रमेश लटके. अंधेरी पूर्वचे आमदार रमेश लटके यांचं निधन झाल्यानंतर दोन हजार बावीसमध्ये या जागेसाठी पोटनिवडणूक झाली होती आणि या पोटनिवडणुकीत रमेश लटके यांच्या पत्नी ऋतुजा लटके यांनी उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून मशाल या चिन्हावर निवडणूक लढवली होती. मशाल या चिन्हावर उद्धव ठाकरे गटाच्या निवडून येणाऱ्या ऋतुजा रमेश लटके या पहिला उमेदवार आहेत, त्यामुळे त्यांच्या बाजूने सहानुभूतीची लाट आजच्या डेटला सुद्धा कायम आहे. तर हे होते सोळा चेहरे जे आजच्या डेटला शिंदे गटासमोर भारी पडताना दिसत आहेत. आता तरी सुद्धा विधानसभेत नेमकं काय घडतंय हे पाहणं गरजेचं आहे. पण याच मतदारसंघामधील जर तुम्ही कुणी असाल तर कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा हे जे नावं घेतलेत यांच्यापैकी तुम्ही कोणत्या मतदारसंघातील आहात आणि तुमच्या मतदारसंघातून विधानसभेला कोण लीड घेईल, कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.